Akash Prakashan Nanded आपले हार्दिक स्वागत आहे. कवी काशीनाथ महाजन नाशिक यांच्या अष्टपैलू हिरा व्रत देवप्रिय यामध्ये अष्टपैलू या हिऱ्याचे तेज आहे साजरे, या जगानंद देतो प्रेम हृदयी पाजरे, या जगानंद देतो प्रेम हृदयी पाजरे. सारखा कामात असतो मोल वेळेचे कळे, सारखा कामात असतो मोल वेळेचे कळे, पाहतो या माणसाचे नेहमी मुख हासरे. हाक देता धावतो हा गोड आहे बोलणे, हाक देता धावतो हा गोड आहे बोलणे, भोवती होतात गोळा मित्र सारे सोयरे, भोवती होतात गोळा मित्र सारे सोयरे. हाक देता धावतो हा गोड आहे बोलणे, हाक देता धावतो हा गोड आहे
थोडा असं सर.
भोवती होतात
नीता डुकरेवार.
दिसू दे.
मित्र सारे सोयरे, मित्र सारे सोय. छंद वेडा नित्य रमतो काव्यान नाट्यातही, छंद वेडा नित्य रमतो काव्य अन्न नाट्यातही, भावती रानात सुंदर वृक्षवेली पाखरे, भावती रानात सुंदर वृक्षवेली पाखरे.
रेडी.
छंद वेडा नित्य रमतो काव्य अन नाट्यातही, भावती रानात सुंदर वृक्षवेली पाखरे, वृक्षवेली पाखरे, वृक्षवेली पाखरे.
थोडा असं सर. हा.
संकटांना तोंड देतो यश मिळवितो जीवनी, संकटांना तोंड देतो यश मिळवितो जीवनी.
आपल्या शाळेचा आजचा महाराष्ट्र दिनाचा ध्वजारोहण आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री गोकुलवार सर, जे की
धाडशी आहे खरोखर ना कशाला घाबरे, धाडशी आहे खरोखर ना कशाला घाबरे, ना कशाला घाबरे, ना कशाला घाबरे. तर श्रद्धाळू असे हा दंग होतो कीर्तनी, भक्त श्रद्धाळू असे हा दंग होतो कीर्तनी, वाहती भजनातुनी नित्य संत वाणीचे झरे, वाहती भजनातुनी मित संत वाणीचे झरे. गोडवा नावात सुंदर पांडुरंगाचा असे, पुण्य तर लाभेल खास, पुण्य तर लाभेल खास. ज्ञानदानाचे खरे, ज्ञानदानाचे खरे, ज्ञानदानाचे खरे.